दरेश्वर चौगुले, पंचायत समिती गट दरीबडची येथून उमेदवारी अर्ज दाखल करणार. प्रिय दरीबडची, दरीकोणूर, खडनाळ, पांढरेवाडी, जालिहाळ खुर्द, असंगी, तुर्क, धुळकरवाडी, सिद्धनाथ येथील ग्रामस्थ बांधवांनो, मी दरेश्वर DS Chougule, panchayat समिती गट दरीबडची येथून उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुमच्याशी माझा जनसंपर्क, क्रीडा क्षेत्रातील सहभाग, सामाजिक बांधिलकी आणि गावगाव कार्य सुरू आहे. आज मला एकच अपेक्षा आहे, तुमचा विश्वास आणि साथ. मी निवडून आल्यास माझं ध्येय असेल प्रत्येक गावात खेळ व संस्कृतीचा विकास, शेतकऱ्यांसाठी योजनांचा प्रभावी वापर, तरुणांना रोजगार व प्रशिक्षणाच्या संधी, महिलांसाठी स्वावलंबन उपक्रम, ग्रामपातळीवर पारदर्शक विकास आणि संवाद. माझं वचन राजकारण नव्हे तर सेवा आणि विकास. तुमचा पाठिंबा म्हणजे माझं बळ. दरेश्वर DS Chougule, panchayat समिती गट दरीबडची.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.